संत गजानन महाराजांच्या पालखीचं यंदाचं छप्पन्नावं वर्ष आहे. शेगावच्या राणा संत गजानन महाराज यांच्या पालखीचं सिद्धरामेश्वरांची पावनभूमी असलेल्या सोलापूर शहरामध्ये आगमन झालंय. सोलापूरच्या शहरामध्ये प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी गजानन महाराजांच्या पालखीचं जल्लोषात स्वागत केलं. शेगाव ते पंढरपूर असा तब्बल साडेसातशे किलोमीटरचा प्रवास करत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने आता रवाना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील उळे गावामध्ये सध्या संत गजानन महाराजांच्या पालखीचा मुक्काम करून महाराजांची पालखी आता सोलापूर शहरामध्ये आगमन करते आहे. सोलापूर शहरामध्ये सध्या दोन दिवस पालखीचा मुक्काम असणार आहे. या पालखी सोहळ्याचा भक्तिमय वातावरणामध्ये आढावा घेतलाय. सध्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा या पालखीचा आढावा घेतलेला आहे आणि आता दोन दिवस सोलापूर जिल्ह्यामध्ये आता या पालखीचा मुक्काम असणार आहे.
जात असताना एक लहानशी चिमुकली मुलगी, एक पाच सहा वर्षाची, ती प्रत्येक एका वाटीमध्ये खडीसाखर आणली होती. प्रत्येक पालखीमध्ये येणारे वारकरी बरोबर त्यांच्या हातात देऊन ते खडीसाखर त्यांनी आनंद व्यक्त करत होते. म्हणजे ह्या प्रकारची भावना या सोलापूरकरांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद ह्या ही, ही पा-, ही पा-, पालखीच्या संदर्भात आहे. हे छप्पन वर्ष झालं अखंडपणे ही सेवा कार्यरत असताना ही पालखी जवळपास साडेसहाशे किलोमीटर आपल्याला पंढरपूरला जाताना दिसतो आणि एक शिस्तबद्ध ज्याप्रमा आणि एक, अ, अ, धार्मिक वातावरण या पालखीमध्ये असतो.